मोठ्या घरची राणी मात्र बदनाम केलं हगवणे यांनी. त्या फॉर्च्युनरची सर्वत्र चर्चा, व्हिडिओ तुफान व्हायरल. राज्यात वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे एकच खळबळ उडाली आहे. सोने, चांदी, हुंडा, गाडी यामुळे रूढी परंपरा पुन्हा समोर आलेत. परिणामी अशा प्रथांना आळा घालण्याचीही मागणी आता जोर धरू लागली आहे. दरम्यान वैष्णवीच्या लग्नात वैष्णवीच्या वडिलांनी हगवणे कुटुंबियांना फॉर्च्युनर गाडीही भेट दिली होती. त्यामुळे फॉर्च्युनर गाडी असलेल्या प्रत्येकाकडे आता संशयानं पाहिलं जात आहे. यावरूनच सोलापुरातील एका फॉर्च्युनर गाडीच्या मालकानं त्याच्या गाडीच्या मागे भन्नाट मेसेज लिहिला आहे. या गाडीचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झालाय. वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या लग्नात 51 तोळे सोने, चांदीच्या वस्तू, रोख रक्कम आणि फॉर्च्युनर गाडी भेट दिली होती. जवळपास कोट्यावधींपेक्षाही जास्त खर्च या लग्नात करण्यात आला होता. हगवणे कुटुंबियांकडून फॉर्च्युनर गाडीचाच हट्ट करण्यात आला होता, असाही दावा केला जातोय. इतकं सगळं देऊनही शेवटी वैष्णवीला मृत्यूला कवटाळावं लागलं. यावरून समाजातील विदारक स्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. दरम्यान फॉर्च्युनर गाडी असलेल्या प्रत्येकाकडे आता संशयानं पाहिलं जात आहे. हुंड्यातच ही गाडी मिळाली असेल अशी खिल्ली उडवली जाते. त्यामुळे सोलापुरातील एका गाडी मालकानं त्याच्या गाडीच्या मागेच एक संदेश लिहिलाय. मोठ्या घरची राणी मात्र मला बदनाम केलं हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळं नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखत विकत घेतलाय, पण हगवणेमुळं फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय, असं या गाडीच्या मागं लिहिलंय. या गाडीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून अनेकांनी शेअरही केलाय. वैष्णवी ताईला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. खूप कष्टानं फॉर्च्युनर गाडी घेतली. सर्वसामान्य किंवा शेतकऱ्याला फॉर्च्युनर गाडी घ्यायची म्हणजे 2 ते 3 वर्ष पैसा जमा करायला लागतो किंवा बँकेचं लोन करावं लागतं. पण हगवणे कुटुंबियांमुळे फॉर्च्युनर बदनाम झालेली आहे. हगवणे कुटुंबियांमुळे बदनाम झालेल्या फॉर्च्युनर घेऊन आम्ही कुठेही गेलो तरी आम्हाला विचारलं जातं की गाडी तुमची आहे की सासऱ्याची आहे. त्यामुळे कष्ट करणाऱ्या मुलाला मुलगी दिली तर वैष्णवीसारखी प्रकरणं होणार नाहीत, असं या गाडीच्या मालकानं म्हटलंय.